दिंडोरी तालुक्यात असलेल्या ननाशी इथं फिल्म स्टाईल न केली हत्या पेठ पोलीस स्टेशन हद्दीतील घटना नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी तालुक्यातील ननाशी इथं दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बुधवारी एका व्यक्तीचं शिर धडा वेगळं करून फिल्मी स्टाईलनं न मुंडक कापून हातात घेऊन आरोपीनं थेट पोलीस चौकी गाठली याबाबत सविस्तर वृत्त असे की दिंडोरी तालुक्यातील नानाशी येथील रहिवासी गुलाब रामचंद्र वाघमारे सुरेश बोके आणि त्यांचा मुलगा यांचा घरगुती वाद पेटला आणि त्याचं रूपांतर हणामारीत झालं त्यानंतर गुलाब वाघमारे हे गाडीवर जात असताना सुरेश बोके व रामदास उर्फ रामड्या ठोके या दोन पिता औचित्य साधून गुलाब वाघमारे यांच्यावर कुराडीनं वार केले व त्यानंतर कोयत्यानं शिर कापलं हातात शिर घेऊन थेट आउटपोस्ट पोलीस चौकी गाठली पेट पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या तालुक्यातील दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नऊ वर्षाच्या पूर्वसंध्ये सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास दोघा पिता पुत्रांनी एकाच भर वस्तीत मुंडके छाटत थेट पोलीस चौकीत आरोपी हत्यारस दाखल झाले होते या कृत्याचा कळस नागरिक राजरोसपणे पाहत राहिले त्यामुळे ननाशी गावात एकच खळबळ उडाली होती परंतु ही हत्या आरोपींनी का केली कारण समोर संशयित आरोपी सुरेश बोके याची मुलगी पळून गेल्याने व तिला पळून जाण्यास मदत गुलाब वाघमारे यांनी केली असल्याच्या संशयावरून त्यास कुराड व कोयत्यानं मानेवर वार करून त्याचं शिर धडा वेगळं करून त्यास जिवे ठार मारले आम्ही त्याचा काटा काढला तुम्हाला काय करायचंय ते करा असं फिर्यादीला दमदाटी केली मैताची पत्नी मीनाबाई वाघमारे या महिलेनं पेठ पोलीस ठाण्यात सुरेश बोके व रामदास उर्प रामराम ओके या दोघांविरुद्ध फिर्याद दिली असून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक डी एस गोंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ पोलीस करत आहेत दरम्यान नानाशी गावामध्ये हो तणावाचं वातावरण पसरले असून पोलीस बंदोबस्त ननाशी गावात मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलाय